बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
सिंदी रेल्वेत उपाध्यक्षपदी भाजपचे अकील शेख विजयी, दोन्ही शहराध्यक्षांना स्वीकृत सदस्यपदाची लॉटरी. दिनांक 13 रोजी सिंदी रेल्वे नगरपालिकेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेत उपाध्यक्षपदासाठी झालेल्या चुरशीच्या निवडणुकीत भाजपचे नगरसेवक अकील शेख यांनी 12 मते घेत काँग्रेसचे उमेदवार सूरज कोपकर 9 मते यांचा पराभव करत विजय मिळवला. विशेष म्हणजे सत्ताधारी भाजपच्या शहराध्यक्षा अजया साखळे व विरोधी गटातील राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष गंगाधर कलोडे यांची स्वीकृत सदस्यपदी निवड करण्यात आली. यामुळे दोन्ही गटात समाधानाचे वातावरण दिसून आले. नगरपालिकेत भाजपला स्पष्ट बहुमत असून प्रवीण मडावी यांची गटनेतेपदी तर विरोधी सिंदी शहर विकास गट यांच्या गटनेतेपदी अजय कलोडे यांची निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला, तर विरोधी गटाकडून फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त करण्यात आला. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, सिंदी रेल्वे.
नमस्कार, सर्वांना नमस्कार. आज माझं नाव अकील हमीद शेख, सिंदी नगर परिषद. आमचे नेते शरदजी गाते, आमचे माननीय आमदार कार्यसम्राट समीरभाऊ कुणावार, आमचे मार्गदर्शक ओमप्रकाशजी राठी, सुधाकररावजी घवघवे, प्रवीणभाऊ सिरसीकर, आमचे मित्रमंडळी, आमचे वरिष्ठ नागरिक, आमचे वार्डातले नागरिक, सर्व सिंदी शहरांचे माझे आई वडील, सर्वांना माझे त्यांना नमस्कार. त्यांनी मला आज ह्या नगर परिषदच्या उपाध्यक्षपदीपर्यंत पोहोचवलं, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि आमचे लोकप्रतिनिधी, आमचे सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक 11चे 11ही भारतीय जनता पार्टीचे, विपक्षचे सर्व लोक, सर्व त्यांचेही मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी सौ अजय अनिल साखळे, भाजपा शहर अध्यक्ष अजय अनिल साखळे. माझी स्वीकृत सदस्यपदी निवड झाल्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानते. भारतीय जनता पक्षातले आमदार समीर भाऊ कुणावार, जिल्हाध्यक्ष संजय भाऊ गाते, जे कोषाध्यक्ष आमचे सिंदी शहराचे प्रभारी भूपेंद्रजी शहाणे व महामंत्री आकाशभाऊ, वर्धा जिल्ह्याचे महामंत्री आकाशभाऊ गोहाणे आणि सिंदी शहराच्या पूर्ण नगरसेवक, नगराध्यक्ष यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला, या सर्वांचे मी आभार मानते आणि पुढील विकास कार्यात मी तत्पर राहील आणि जेवढं जास्तीत जास्त चांगलं करता येईल त्याचा मी प्रयत्न करेन.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.